तुमचे घर सजवा, स्वप्नातले फर्निचर घ्या. नवीन डिझाईन आणि रंगाच्या फर्निचरचा आकर्षक संग्रह उपलब्ध. खुर्च्या, sofa set, dining table, bedroom set, wardrobe, TV unit, computer table, double bed, dressing table, TV base, conference table, executive office table, chairs, children study table आणि बरेच काही. फर्निचर शॉपी, शॉप नंबर 5, cricket ground समोर, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक. सप्तशृंगी मित्रमंडळातर्फे नाशिक रोडला मिरवणूक. नाशिक रोड पूर्व भागात आई माऊली चौक, जुना चेहडी रोड येथे श्री सप्तशृंगी कला, क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळातर्फे सार्वजनिक नवरात्रोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली. सप्तशृंगी मंडळाचे हे 30वे वर्ष असून या मंडळाची स्थापना माजी नगरसेवक स्वर्गीय सत्यभामा गाडेकर यांनी करून या ठिकाणी धार्मिक उत्सव सुरू केला होता. त्यांच्या निधनानंतर पुत्र योगेश गाडेकर, विशाल गाडेकर यांनी या उत्सवाला पुन्हा पूर्वीप्रमाणे सुरुवात केली असून यंदाही नवरात्रोत्सव उत्साहात साजरा होत आहे. देवीच्या मूर्तीचे पूजन करून स्थापना करण्यात आली. तत्पूर्वी चेहडी, पंपिंग, मराठा कॉलनी आदी भागातून मूर्तीची मिरवणूक काढली. मिरवणुकीत पारंपरिक नृत्य सादर करण्यात आले होते. मिरवणुकीच्या शुभारंभप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना जिल्हाप्रमुख DB Suryavanshi, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, माजी नगरसेविका भारती ताजनपुरे, माजी नगरसेवक केशव पोरजे, संतोष साळवे, मसूद जिलानी, योगेश भोर, सतीश रौंदळ, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आदी उपस्थित होते. भर पावसात सुद्धा काढण्यात आलेल्या मिरवणुकीत भाविकांनी सहभाग घेऊन आनंद घेतला.
श्री सप्तशृंगी कला, क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळ तसेच सौ सत्यभामा गाडेकर प्रतिष्ठान यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्साहात हा जागर स्त्री स्त्री शक्तीचा सार्वजनिक नवरात्र उत्सव नाशिक रोड पूर्व मळे विभागामध्ये सर्व मळेकरी, गाडेकर मळा, खर्जूल मळा, खालकर मळा, हांडोरे मळा, गीते मळा, गायकवाड मळा, बनकर मळा तसेच नव्याने झालेले या सर्व लोकवस्तीत गजानन रो हाऊस, गजानन पार्क, मोर्या पार्क, हरिसंस्कृती तसेच आमचं श्रीकृष्ण नगर, वालदेवी नगर, मराठा कॉलनी, दत्तनगर, म्हसोबानगर, चेहडी पंपिंग परिसर या परिसरातील सर्व माता भगिनी मोठ्या संख्येने या नवरात्र उत्सवामध्ये सहभाग घेतात. गेल्या 30 वर्षापासून माझी आई सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या पुढाकाराने या नाशिक रोड पूर्व भागामध्ये ही सांस्कृतिक, सामाजिक ही चळवळ या भागात सुरू झाली आणि या मंडळाला 30 वर्ष झाले. आम्हाला अभिमान आहे या मंडळाच्या प्रत्येक सदस्याचा, या मंडळामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक माता भगिनींचा, की अतिशय उत्साहाने हा नवरात्र उत्सव आम्ही आनंदाने साजरा करतो आणि त्यामध्ये विविध अशा महिलांसाठी स्पर्धा असेल, मुलांसाठी स्पर्धा असेल व त्यांना बक्षिसं असेल. दरवर्षीप्रमाणे सर्वांचा या नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. असाच आशीर्वाद, सहकार्य व आपल्या सर्वांचा सहभाग या मंडळाच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा करतो व पुनश्च एकदा या नवरात्र उत्सवानिमित्त नाशिकमधील सर्वच माता भगिनींना मी नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज आजच्या आगमन सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थित म्हणून आमचे नाशिकचे लाडके खासदार मान्य श्री राजाभाऊ वाजे, महानगर प्रमुख प्रथमेशजी गीते, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, तसेच माजी नगरसेवक केशव तात्या पोरजे, संतोषजी साळवे, योगेशजी भोर, भारतीताई ताजनपुरे, प्रथमेश गीते व शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आज या आगमन सोहळ्याच्या मिरवणुकीला सर्वजण उपस्थित राहिले. त्यांचेही या ठिकाणी मी मंडळाच्या वतीने मनापासून आभार मानतो व सर्वांना पुनश्च एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देतो व इथून पुढे 10 दिवस हा जागर स्त्री शक्तीचा, हा सन्मान स्त्री शक्तीचा म्हणून हा आपण नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो. तर मी विनंती करेल की जास्तीत जास्त माता भगिनींनी या मंडळाला भेट द्यावी व या ठिकाणी भव्य असा सप्तशृंगी देवीचा देखावा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा व नवरात्र उत्सवाचा आनंद घ्यावा. रोज सायंकाळी 7:30 वाजता आरती होते व त्यानंतर दांडिया रास हा या ठिकाणी होतो. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. पुनश्च एकदा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.